नवनिर्वाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुखपदी सुधाकर भाऊ बडगुजर यांची निवड झाली. बडगुजर यांची निवड होताच शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी फटाके फोडून ढोलताशे वाजवून त्यांचं स्वागत केलं. सुधाकर बडगुजर यांनी शिवसेना जिल्हाप्रमुखपदी सूत्रे हाती घेतली असून प्रथमतः त्यांच्या निवासस्थानी असलेले श्री साईबाबा मंदिर यांचे दर्शन घेऊन त्र्यंबकेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात केली. त्र्यंबकेश्वरला जाताना सातपूर, महिरावणी, बेळगाव ढगा, संदीप फाउंडेशन, वासळी, अंजनेरी गावातून त्र्यंबकेश्वर येथील या रस्त्यावरील सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांनी ढोलताशांच्या गजरात फटाके फोडून शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी लोकसभा निवडणुकीचे दावेदार विजय आप्पा करंजकर, दत्ताजी गायकवाड, पदाधिकारी, कार्यकर्ते हजारो संख्येने उपस्थित होते. सुधाकर भाऊ बडगुजर यांनी त्र्यंबकराज महाराजांचे दर्शन घेतले. गावातील कार्यकर्त्यांना जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर यांनी जोमाने काम करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना बळकट करण्याचे आवाहन केलं. विजय आप्पा करंजकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. त्र्यंबकेश्वरला पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्र्यंबक राजाचे दर्शन घेऊन पुढील कामाला सुरुवात केली.
जय महाराष्ट्र. मी शांतराम चव्हाण, माजी शिवसेना नाशिक तालुका प्रमुख. खऱ्या अर्थानं आज हे भगवं वादळ महामृत्युंजय त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जात आहेत आणि अशामध्ये दुधात साखर म्हणावी की काय, आमचे नव्याने झालेले जिल्हाप्रमुख सुधाकरजी बडगुजर, मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा आमचा सगळा मावळा आज या ठिकाणी थांबलेला होता. मी इतकंच नाही, विजय आप्पा करंजकर असतील, दत्तानाना गायकवाड असतील, जे जे शिवसेनेचे पदाधिकारी आज या ठिकाणाहून त्यांचं प्रस्थान झालं आहे, त्यांना सर्वांना आणि शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी खरोखर त्यांच्या जीवनामध्ये एक मंगलमय दिवस यावं हीच आज शिवसेना प्रमुख वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या चरणी आणि आई तुळजा भवानीच्या चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बापू
जय शिवाजी. अरे बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद.
ओके.
दिसायला पाहिजे तिकडे. दीपक इकडून ये तू या बाजूला. सरक मागे ये दीपक.
शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी.
अरे बुलंद आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
उद्धव साहेब.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.